अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण Tulsi माताच्या लग्नासाठी म्हणजे Tulsi माताचं लग्न Tulsi Vivah दोन नोव्हेंबर पासून सुरू झालेला आहे, तो पाच नोव्हेंबर पर्यंत आहे, त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आहे. तर आपण ज्यांनी ज्यांनी लग्न आहेत लावले, ज्यांचं ज्यांचं राहिलंय Tulsi Vivah करायचं, त्यांनी Tulsi Vivah करताना मंगलाष्टक मंत्र हे नक्की ऐका. कथा पण आहेत आपल्या चॅनलवरती, मंत्र, मंगलाष्टक, कथा सगळं दिलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते, तुम्ही नक्की ऐका. आणि आज आपण बघतोय Tulsi मातेची आणि श्रीकृष्ण भगवानांची आरती. चला सुरू करूया. जय देवी जय देवी जय माये Tulsi, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे Tulsi. ब्रह्मा केवळ मोळी मध्ये तो शरी, अग्री शंकर तिथे शाखा परिवारी. सेवा करीती भावे सकळ हरी नरनारी, दर्शन मात्रे पापे हरती निर्धारी. जय देवी जय देवी जय Tulsi माय, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे Tulsi. जय देवी जय देवी शीतल छाया भूतल व्यापक तू कैसी, मंजिरीची बहु आवड कमला रमणासी. सर्व दल विरहित विष्णू राहे उपवासी, विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देवी जय देवी जय माये Tulsi, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे Tulsi. अच्युत माधव केशव पीतांबर धारी, तुझे पूजन काली जो हे उच्चारी. त्यासी देती संतती संपत्ती सुखकारी, गोसावी सुत विनवी मजला तू तारी. जय देवी जय देवी जय माये Tulsi, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे Tulsi. जय देवी जय देवी. आता आपण श्रीकृष्णाची आरती म्हणतोय. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. चरण कमल ज्याचे ती सुकुमार, ध्वज वज्राकुश वृद्धाचे तोड. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. नाभी कमल ज्याचे ब्रह्मचर्याचे स्थान, हृदय पदक शोभे श्रीवत्सल छान. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा. मुख कमल पाहता सुखीची या कोटी, वेधले मानस हरपली दृष्टी. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. जडित मुकुट ज्याच्या दैदिप्यमान, तेने कोंदले अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा. एका जनार्दनी देखिले रूप, पाहता झाले अवघे तद्रूप.
ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा. एका जनार्दनी देखिले रूप, पाहता जाहले अवघे तद्रूप. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माला. श्याम सुंदरा गळा वैजयंती माला. श्याम सुंदरा गळा वैजयंती माला. तुळशी माता की जय, विष्णू भगवान की जय, जय जय श्री कृष्ण. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा कोणाला, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, तेव्हा त्यांना आपले आरती, परत अजून आपले व्हिडिओ आहेत खूप सारे आपल्या चॅनलवरती. काय काय व्हिडिओ आहेत तर मंत्र आहे, कथा आहे, मंगलाष्टक आहे, माहिती आहे. तर नक्की आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, शेअर करा. चला, thank you. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येते, तोपर्यंत बाय बाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पुन्हा भेटू, तोपर्यंत.